फक्त एक घट्ट मिठी आणि तुझा हात हातात, बाकी मला काही नको. कुणाला काही देण्यासाठी माणसाची ऐपत महत्त्वाची नसते, तर मनानं मोठं असणं महत्त्वाचं असतं. आपल्यापाशी काय आहे आणि किती आहे यानं काहीही फरक पडत नाही. फक्त आपली विचार करण्याची पद्धत आणि नियत शुद्ध असायला हवी. मला तू प्रत्येक सुख दुःखात साथ दिलीस, मला नेहमी आनंदी ठेवलंस, माझ्यावर जीवापाड प्रेम केलंस, प्रत्येक वेळी मला जीवापाड जपलंस, माझ्या आयुष्यात प्रकाशाची किरण बनून तू आलास. अशा माझ्या जीवापाड प्रेम करणाऱ्या नवऱ्याला मी कसं विसरेन? तू शेवटच्या क्षणापर्यंत मला जप आणि तुझ्याकडून काही नाही पाहिजे मला. माझ्यासाठी प्रेमाचा खरा अर्थ तू माझ्यासोबत असणं आहे. तुझी साथ मी कधीच सोडणार नाही. माझं प्रेम तुझ्यासाठी कधी कमी होणार नाही. कोणताही क्षण असो, दुःखाचा किंवा सुखाचा, मी तुझा हात माझ्या हातातून कधी सुटू देणार नाही आणि आपलं नातं कधी तुटणार नाही. तुझा हात धरला आहे कायम तुझी साथ द्यायला, तुझ्यावर भरभरून प्रेम करायला आणि तुझ्यासोबत शेवटच्या क्षणापर्यंत राहायला. प्रत्येक गोष्टीत साथ देणारं नातं आणि समजून घेणारं प्रेम असलं की आयुष्यात हेच खरं सुख आहे असं वाटतं आणि त्याच्या मिठीत आल्यावर आयुष्य आणि सुंदर वाटायला लागतं. जीवनामध्ये प्रत्येक माणसाची कदर करा, कारण माणूस जन्म हा पुन्हा पुन्हा मिळत नसतो आणि या जन्मातील माणसं पुन्हा भेटत नसतात. म्हणून प्रत्येकाशी प्रेमानं वागा. काही वेळा माणसाची प्रकृती औषधानं नव्हे तर आपण प्रेमानं बोललेल्या दोन शब्दांच्या आधारानं ठीक होत असते. म्हणून शब्दाला धार नको, आधार हवा आणि तुमचा गोड सहवास हवा. स्त्रीला प्रत्येक स्पर्शाची जाणीव असते. कोणता स्पर्श मायेचा आहे, कोणता स्पर्श आधाराचा आहे, कोणता स्पर्श समजून घेण्याचा आहे, कोणता स्पर्श आयुष्यभर दुःख देणारा आहे आणि कोणता स्पर्श चुकीचा आहे. सोबत चालणारे भरपूर आहेत, पण आयुष्यभर हात थांबणारा आणि प्रेमानं मिठीत घेणारा, प्रत्येक वेळी मला समजून घेणारा फक्त तूच आहेस आणि तूच राहणार शेवटपर्यंत. तुझी एक घट्ट मिठी माझ्या प्रत्येक दुःखाचं सोल्युशन आहे. ओढ तुझी आहे म्हणून मी तुझ्या जवळ आहे, कारण तुझ्याशिवाय मला समजून घेणारं आणि जीवापाड प्रेम करणारं कुणीच नाही आहे. आयुष्याच्या प्रत्येक क्षणासाठी मी फक्त तुझा हात धरला आहे आणि हा हात शेवटच्या क्षणापर्यंत मी घट्ट धरून राहणार आहे. आज तुला पाहिलं आणि आपली पहिली भेट आठवली आणि पुन्हा आज आठवणी जाग्या झाल्या.
का माहिती नाही, पण तुला बघत बसावं असं वाटलं. आपण एकत्र येऊ शकलो नाही, पण आपलं नातं आणि प्रेम नेहमी मनामध्ये असेल. आणि आजही मी तुला सांगू शकतो की मी आजही तुझ्यावर प्रेम करतो आणि शेवटच्या क्षणापर्यंत तुझी आठवण मनाच्या कोपऱ्यात प्रेमाने सांभाळून ठेवीन.